विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत ऋतुचक्राची. ऋतू म्हणजे काय? वातावरणात ठराविक काळानंतर होणारे बदल म्हणजे ऋतू. मुख्य ऋतू तीन आहेत, उन्हाळा, पावसाळा व हिवाळा. याच तीन ऋतूंची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. उन्हाळा सामान्यपणे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल व मे हे 4 महिने उन्हाळ्याचे समजले जातात. उन्हाळ्यात दिवस मोठा व रात्र लहान असते. उष्णता जास्त असल्याने उकाडा वाढलेला असतो. तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी आपण AC, पंखा व कूलर वापरतो. सरबत, इतर थंड पदार्थ खाऊन शरीराला थंडावा देण्याचा आपण प्रयत्न करतो. शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी आपण जास्तीत जास्त पाणी पिले पाहिजे. गरम होऊ नये म्हणून व घाम शोषला जावा म्हणून आपण सुती व सैलसर कपडे घालतो. उन्हाळ्यात फळझाडे, फुलझाडे बहरलेली असतात. विविध पक्ष्यांचे मंजूळ ध्वनी आपल्या कानावर पडत राहतात. उन्हाळ्यात आंबा, कलिंगड, खरबूज ही फळे आपण अधिक प्रमाणात खातो. उन्हापासून बचाव होण्यासाठी आपण छत्री वापरतो. डोळ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून गॉगल वापरतो. लहान दोस्तांना उन्हाळा आवडतो कारण तेव्हा शाळेला सुट्टी असते. सुट्टीत आपण एन्जॉय करतो. त्यानंतर येतो पावसाळा. जून, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर हे 4 महिने पावसाळ्याचे असतात. आकाशात पावसाचे ढग दाटून येतात. जोरदार वारे वाहतात. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतो. पावसापासून रक्षण करण्यासाठी आपण छत्री, रेनकोट वापरतो. पाऊस पडल्यामुळे शेतकरी लगबगीने शेतीच्या कामाला लागतो. सर्वत्र हिरवळ पसरते. बेडकाचे डरावणे व मोराचा केकारव देखील आपल्या कानावर पडतो. कधीकधी आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसते. पावसाळ्यात लवकर सुकतील असे कपडे आपण वापरतो. पावसाळ्यात सर्दी खोकल्यासारख्या आजारांचा संसर्ग वाढतो. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यानंतर येतो तो हिवाळा. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारी हे महिने थंडीचे असतात. हिवाळ्यामध्ये दिवस लहान व रात्र मोठी असते. हवेमध्ये गारठा असतो. त्यामुळे आपण स्वेटर, कानटोपी, मफलर यासारखे उबदार कपडे वापरतो. हवेमध्ये धुके जास्त असते. थंडी जास्त असेल तर लोक शेकोटी पेटवून ऊब निर्माण करतात.
थंडीच्या दिवसात बऱ्याचशा झाडांची पाने गळून पडतात. त्यानंतर उन्हाळ्याच्या सुरुवातीला झाडांना पुन्हा नवी पालवी फुटते. असे हे ऋतुचक्र अखंडपणे चालू असते. ऋतुचक्राची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा व अजून हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.